कला क्रीडेतून व्यक्तिमत्व विकासाची वाटचाल, युवा महोत्सवाचे जिल्हाधिकारी काकडे यांच्या हस्ते उद्घाटन. शैक्षणिक प्रगतीबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी कला आणि क्रीडा गुणांचे संवर्धन अत्यावश्यक असून जिल्हास्तरीय युवा महोत्सवाच्या माध्यमातून या गुणांची प्रभावी जोपासना होईल, असे मत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी व्यक्त केले. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, पुणे यांच्या अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी, सांगली यांच्या वतीने बालगंधर्व नाट्यमंदिर, मिरज येथे आयोजित जिल्हास्तरीय युवा महोत्सव 2025-26च्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मिरजचे उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर आणि जिल्हा युवा अधिकारी राहुल डोंगरे उपस्थित होते. प्रास्ताविकात जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरोडेकर म्हणाले, युवा महोत्सवात लोकगीत, लोकनृत्य, विज्ञान प्रदर्शन, वक्तृत्व, कथालेखन, कविता लेखन, चित्रकला अशा विविध स्पर्धांचा समावेश आहे. 15 ते 29 वयोगटातील स्पर्धक या स्पर्धांमध्ये सहभागी होत आहेत. विजेत्यांना रोख पारितोषिके व प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात येणार आहे. कार्यक्रमाची सांगता क्रीडा अधिकारी बालाजी बरबडे यांच्या आभार प्रदर्शनाने झाली. कार्यक्रमास क्रीडा विभागातील अधिकारी, कर्मचारी, परीक्षक, विविध शाळांचे विद्यार्थी, शिक्षक आणि स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली जिल्हा युवा महोत्सवाचं उद्घाटन आज बालगंधर्व सभागृह, मिरज येथे अत्यंत दिमाखात आणि थाटात झालेलं आहे. आज या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा क्रीडाधिकारी तसेच नेहरू युवा केंद्राचे प्रमुख आणि त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले सर्व शाळेंचे शिक्षक, सगळ्यात महत्त्वाचं क्रीडा विभागाचे सर्व पंच आणि विद्यार्थी यांचा एक भरघोस प्रतिसाद या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेला मिळालेला आहे. आज दिवसभरामध्ये त्या स्पर्धा होतील आणि संध्याकाळी याचं बक्षीस वितरण होईल. त्याचबरोबर उद्या विभागस्तरीय युवा महोत्सवाचं आयोजन सांगलीमध्ये करण्यात आलेलं आहे. ह्यालाही फार अत्यंत भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे. आणि या निमित्ताने मी विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की स्पर्धा ही अत्यंत निकोप वातावरणामध्ये झाली पाहिजे. प्रत्येकाने जिंकण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे, परंतु सगळ्यात उत्कृष्ट परफॉर्मन्स आपला आपण दिला पाहिजे आणि त्यानंतर जो निकाल आहे तो पंचांवर आणि तिथल्या जे आपण तो जे मूल्यमापन करणार आहेत त्यांच्यावर आपण सोडून जो आहे तो निकाल आपण मान्य केला पाहिजे. आणि यावर्षी जे विजेते होतील त्यांनी पुढच्या वर्षी पुन्हा वर्षभर प्रयत्न करून पुढच्या वर्षी विजेता होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ज्यांना यावर्षी विजेता होता आला नाही त्यांनी आपल्या अजून प्रयत्नामध्ये अधिक भर टाकावी. अधिक कशा सक्षमपणे आपण प्रयत्न करून यशस्वी होऊ तेही त्यांनी त्याच्यामध्ये पाहावं आणि पुढच्या वर्षी त्यांनी बक्षीस मिळवावं. पण खऱ्या अर्थाने मी इथे त्यांना तयार करणाऱ्या सर्व क्रीडा शिक्षकांना आणि ज्यांचं क्रीडेचं काम नाही, इतर विषय शाळेत शिकवतात, पण तरी सुद्धा क्रीडेवर भर देऊन मुलांना तयार करतात. त्या सर्व शिक्षकांचं, त्या सर्व मुख्याध्यापकांचं सुद्धा आज मी या निमित्ताने स्मरण करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर क्रीडा विभागाचे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.